मंगळवारी अनगर नगरपंचायतीमध्ये झालेल्या जल्लोषादरम्यान राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एकेरी भाषेत उल्लेख करत अजित पवार अनगरकरांचा नाद करायचा नाही असे वक्तव्य केले. या विधानाची गावात मोठी चर्चा रंगली. या वक्तव्याचा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युवक शहराध्यक्ष सुहास कदम यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला. सोलापूर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत बाळराजे पाटील यांच्या विधानाला प्रत्युत्तर दिले. नाद करायचा पण अजितदादांचा नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. अनगर नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादीच्या उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर गावकरी उत्साहात जल्लोष साजरा करताना दिसले. बाळराजे पाटील यांना खांद्यावर घेऊन डीजेवर नाचत असताना आनंद व्यक्त करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर सुहास कदम व कार्यकर्त्यांनी एकच वादा अजितदादा आणि या अनगरकरांचे करायचे काय, खाली मुंडके वर पाय अशा घोषणांनी निषेध व्यक्त केला.
अरे या अनगरकरांचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. या पाटलांच्या पोराचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. अरे या पाटलांच्या मुलांचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. एकच वादा, अजित दादा. दादा से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे दादा से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
अनगरमध्ये जे हिटलरशाही पाटील म्हणून ओळख ज्यांची निर्माण आहे असे राजन पाटलाचे दोन कार्टे यांनी जो दिमागामध्ये ज्या पद्धतीचं एकेरी भाषेमध्ये दादांच्या बाबतीमध्ये जो वक्तव्य केलं त्याचा आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून राष्ट्रवादी युवकच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. आज तुम्हाला माहीत आहे की ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुका त्याच्यामध्ये एक असं गाव आहे, त्या गावामध्ये हे हिटलर त्या ठिकाणी राहत असतात, त्याचं गाव आहे ते हे अनगर. मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांच्या पराक्रमाचा पाढा आम्ही तुमच्यासमोर वाचलेला आहे. तीनशे दोन मधले आरोपी आहेत, तीनशे शहात्तर मधले आरोपी आहेत, वन विभागाचा घोटाळा त्यांनी केलेला आहे, मध्यवर्ती बँकेचा घोटाळा त्यांच्यामध्ये आहे, असे अनेक पराक्रम त्यांच्या नावावर आहेत. परंतु त्यांच्या वडिलांनी एक शिस्तीचे धडे शिकवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं होतं. परंतु मला राजन पाटलांना एकच सांगायचं आहे की शिस्तीचे धडे तुम्ही स्वतःपासून अगोदर सुरुवात करा आणि ज्या पद्धतीची जी भाषा जी पवारांच्या बाबतीमध्ये तुमच्या लेखानी जी बरगळली, तुमची हयात पूर्ण हयात पवारांच्या पायाखाली गेलेली आहे. कित्येक उपकार या पवार कुटुंबाचे तुमच्या डोक्यावर आहेत, परंतु त्याचा तुम्हाला विसर पडलेला आहे. या मोहोळच्या जनतेने तुम्हाला तुमची जागा विधानसभेमध्ये दाखवलेली आहे.
आणि तुमच्या मुलांनी ज्या पद्धतीचा अजितदादाच्या बाबतीमध्ये एकेरी उल्लेख केला, अहो अजितदादा लई लांबची गोष्ट आहे हो. तुम्हाला फक्त अजितदादाचा एक पट्ट्या, त्याचं नाव आहे फक्त उमेश पाटील. उमेश पाटलांनी तुम्हाला घरी बसवण्याचं काम केलेलं आहे. अजितदादा फार लांबची गोष्ट आहे. हे अजितदादांचे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत ना, हेच तुम्हाला नाही का तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीये. राहिला विषय या मोहोळ तालुक्यातल्या हिटलरशाहीचा, तुम्हाला नाही का विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि विश्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा तुम्हाला सरळ केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या उलट्या गिनत्या सुरू झालेल्या आहेत.